नवे सरकार येताच पंधराशे रुपये मिळणाऱ्या लाडक्या बहिणींना झटका, अर्जाची पुन्हा पडताळणी होणार, लवकरच मोठा निर्णय. यंदाच्या विधानसभा महायुतीला घवघवीत यश मिळालं. महायुतीने विजयाचे श्रेय राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना दिले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महायुतीने विधानसभा निवडणुकांमध्ये बाजी मारल्याने अनेक नेत्यांनी उघडपणे बोलूनही दाखवले. निवडणुकांपूर्वी महायुतीने सर्व लाडक्या बहिणी योजनेच्या लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे ऐवजी दोन हजार शंभर रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. आता हे आश्वासन महायुती पूर्ण करणार आहे. तसेच आता या योजनेच्या लाभार्थी बहिणींबाबत सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतल्याची माहिती मिळत आहे. लाडकी बहीण योजनेबाबत सरकार मोठे पाऊल उचलण्याच्या तयारीत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आतापर्यंतच्या सर्व अर्जाची तपासणी होणार. अर्जदारांनी त्यांच्या कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाची पुष्टी करणारी कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे, ज्याची मर्यादा वार्षिक अडीच लाख रुपये आहे. लाभार्थ्यांची वैधता तपासण्यासाठी अर्जाची छाननी केली जाईल. सेवानिवृत्ती पेन्शन आणि वाहन मालकी निवृत्ती वेतनबाबत प्राप्त करणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्जदारांना अतिरिक्त छाननीस सामोरे जावे लागेल. पाच एकरापेक्षा जास्त जमिनीचा मालक असणाऱ्या महिला या योजनेसाठी अपात्र असतील. एका कुटुंबातील लाभार्थ्यांची मर्यादा एकाहून अधिक दाव्यांची समस्या सोडून प्रति कुटुंब फक्त दोन महिलांना हा लाभ दिला जाईल. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रक्रियेत राज्य आणि स्थानिक सरकारी अधिकारी, समाज कल्याण संघासह अनेक विभागांचा समावेश असेल. राज्य स्थानिक सरकारी अधिकारी, जिल्हा किंवा ब्लॉक स्तरावरील अधिकाऱ्यांसह स्थानिक अधिकारी त्यांच्या संबंधित क्षेत्रातील लाभार्थ्यांच्या पडताळणीसाठी जबाबदार असतील. महिला कल्याण किंवा सामाजिक न्याय पाहणारा विभाग राज्यस्तरावर तपासाचे नेतृत्व करेल. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.